महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा प्रवास योजनेमध्ये आज शिरूर लोकसभेमध्ये घर चलो अभियान आणि आम्ही जे प्रत्येक विधानसभेमध्ये शंभर सुपर वॉरियर्स महाविजयाचे आणि शंभर सुपर वॉरियर्सनी साठ हजार घरी जाण्याचा संकल्प केला. सहा विधानसभेत साडेतीन लक्ष आम्ही घरी जाणार आहोत. साडेतीन लक्ष घरी जाऊन मोदीजींच्या नऊ वर्षाच्या कार्यकाळाच्या संपूर्ण योजना एका बूथवर किमान अडीच कोटी रुपयाची व्यक्तिगत लाभ आम्ही दिला आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, चंद्रकांतदादा राज्याचे मंत्री असताना, जो महाराष्ट्र सरकारने आता एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा सरकारमध्ये असताना हा सर्व लाभ जो बूथपर्यंत गेला आहे, ते लाभार्थी कोण आहेत, त्यांना कुठला लाभ गेला आहे, याची संपूर्ण यादी तयार करून जो आमचे संस्कार आहे की पक्ष जेव्हा सत्तेमध्ये येतो तेव्हा पक्षाने आपल्या सरकारने केलेलं काम, जे मतं आम्ही घेतले ते मताचं कर्ज आम्ही कसं चुकवलं आहे किंवा प्रयत्न केला आहे चुकवण्याचा, तर आम्ही हे मांडतो आहे. मला विश्वास आहे की पंचेचाळीस प्लस जागा जिंकताना शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा महायुतीचे आपले जे काही उमेदवार असतील हे महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त मताने जिंकतील इतकी तयारी आम्ही शिरूरमध्ये करतो आहे. प्रत्येक बूथवर एकावन्न टक्के मतं मिळतील याची काळजी आम्ही घेतो आहे. त्याकरता आमचे या लोकसभेमधले सहाशे सुपर वॉरियर्स, सहाशे नेते जे आमचे टीम आम्ही तयार केली आहे यांचा संवाद आणि आता घर चलो अभियान होणार आहे.
अ, देवेंद्रजी म्हटले होते की अजितदादा पाच वर्षासाठी मुख्यमंत्री होतील, मात्र आपण म्हणतायत की देवेंद्रजी मुख्यमंत्री होणार असा संदेश दिला जातो. याच्यातून संघर्ष कुठंतरी मुख्यमंत्री पदाचा होतोय.
मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं, आताही सांगितलं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं अजितदादा मुख्यमंत्री व्हावे. शिवसेनेच्या कार्यकर्त्याला वाटतं एकनाथजी मुख्यमंत्री व्हावे. आणि यात काही गैर नाहीये. आपापला पक्षाचा नेता मोठा व्हावा, शेवटी पक्षात आपण काम याच्याकरताच करतो आणि त्यामुळे त्यात काही गैर नाही. पण जेव्हा महायुती होतं, अकरा पक्ष एकत्र येतात आणि आमचं पार्लमेंटरी बोर्ड जेव्हा बसेल, अजितदादा, एकनाथजी, देवेंद्रजी, आमचे केंद्रीय नेतृत्व आणि ज्याला मुख्यमंत्री करेल ते आम्हाला सर्वांना मान्य. आता दोन हजार चोवीस पर्यंत एकनाथजी शिंदे आहेत, पक्षाने स्वीकारलाय आणि आम्ही पुढे जातो आहे. उद्या जो निकाल होईल, जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य आहे.
अ, सुप्रियाताई आज म्हणल्या की अजितदादांनी जर मुख्यमंत्री पदाची माळ घेतली तर त्यांना पहिला हार मी घालेल बहीण म्हणून.
बारामतीत नाही, त्यांचं आणि अजितदादांचं त्यांनी त्यांना हार टाकायचा जो काही संकल्प केला आहे सुप्रियाताईंनी, तर मला वाटतं खरं तर त्या मनातून बोलल्या, अंतर्मनातून बोलल्या, भाऊ बहिणीचं प्रेम म्हणून बोलल्या. खरं तर त्यांना आता एका एका मिनिटाला अजितदादा चालत नाही, एका एका सेकंदाला घरातही चालत नाही आणि बाहेरही चालत नाही. आणि त्यामुळे मला वाटतं त्यांनी अजितदादांना अंडर एस्टिमेट करण्याकरता असं बोललं असावं.
बारामतीत मग सुप्रियाताईंच्या विरोधात अजितदादांच्या कुटुंबातनं अ, उमेदवार असेल लोकसभेला?
मी एवढंच सांगेल, बारामतीमध्ये महायुतीचा उमेदवार एक्कावन्न टक्के मतं घेऊन विजयी होईल. पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल कोण उमेदवार, पण उमेदवार हा एक्कावन्न टक्के मतं घेऊन विजयी होईल एवढं तर मी नक्की सांगेल.
मग मुंबई पोलिसांमध्ये आज कंत्राट कंत्राटी पद्धतीने काही पोलीस घेण्याचं ठरलं, यावरून विरोधकांकडून टीका होते की का असं?
असा हा नियम काही आजचा नाही आहे. मी महावितरणमध्ये मंत्री होतो तेव्हा जोपर्यंत नवीन भरत्या होत नाही तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर आम्ही ऐंशी टक्के जागा भरा, शेवटी काम थांबवायचं नाही. आणि जेव्हा भरती होतं तेव्हा मग ते कंत्राटी कामगार त्या त्या व्यवस्थेतनं कमी होतात. आता आमच्याकडे साठ हजार जागा कमी होत्या महावितरणमध्ये, तेव्हा मोठ्या प्रमाणावर कंत्राटी कामगार भरले गेले. त्यामुळे त्याच्यात काही मूळ पदाला धक्का लागत नाही. ही प्रक्रिया आजपासून नाही, अनेक काळापासून चालू आहे.
साहेब,
मध्यंतरी अ, शरद पवारांनी राजीनामा दिला होता, त्यावेळेस सुप्रिया सुळेंना अध्यक्ष करून भाजप सोबत जाण्याचं ठरलं होतं, असा गौप्यस्फोट जो आहे तो भुजबळांनी केलेला आहे. अ, कितपत तथ्य वाटते त्यात की शरद पवारांशी आणि तुमच्या काही चर्चा सुरू होत्या का?
नाही, मला वाटतं की देवेंद्रजी आणि छगन भुजबळ साहेबांनी व्यवस्थित पद्धतीने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सांगितलं आहे की काय घडलं आहे. आज माननीय भुजबळ साहेबांनी त्याबद्दलचे पूर्ण खुलासे केले आहे. ज्यांनी ते बघितलं, ज्यांनी ते बैठकीमध्ये ऐकलं किंवा ते साक्षी आहे त्यांनीच मांडलं आहे. त्यामुळं त्याच्याबद्दल मी काही वेगळं मांडणे काही योग्य नाही.
सकाळचा शपथविधी असेल त्यावेळेलाही पवार साहेबांचंच नाव पुढे येत होतं, आत्ताच्याही शपथविधीला पवार साहेबांचंच नाव येत होतं. तर हे काही संमतीनं त्यांच्या झालंय असं काही वाटतंय तुम्हाला? अजित पवार ज्या पद्धतीनं तुमच्याकडं अ, पूर्वी पण आले होते ना आत्ता पण आलेले आहेत.
देवेंद्रजी मुख्यमंत्री होऊ नये याकरता जी खुणगाठ शरद पवार साहेबांनी मनात आणली होती, बांधली होती, आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री होणे याकरता जे जे काही प्रयत्न करायचे होते ते शरद पवार साहेबांनी केले, हे आपल्याला आता कळलं आहे. देवेंद्रच्या पाठीत खंजीर खुपसणे, भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. हे अजितदादांनी सांगितलं आहे, हे छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं आहे, हे देवेंद्रजींनी सांगितलं आहे. त्यामुळं जरी देवेंद्रजीला थांबवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण आमचे नेते देवेंद्रजी अष्टपैलू कर्तृत्वाचे धनी आहे.
देवेंद्रजीचा जो राजकारणाचा आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तींचा कल्याण करण्याचा रथ आहे तो काही थांबणार नाही. काही काळापुरता माणूस मागे येतो, पण पुढं पुन्हा स्पीडने समोर जातो.
मध्य
आणि त्यामुळं हे खरं आहे की अजित माननीय देवेंद्रजीला थांबवण्याकरता मोठं षडयंत्र शरद पवार साहेबांनी केलं.
म्हणजे मध्यंतरी फडणवीसांनी जे आरोप केले होते शरद पवारांवर ते खरे होते की आमची चर्चा सुरू होती सत्तेसंदर्भात.
तुम्हाला सर्व स्पष्ट झालं आहे, त्यामुळं मी काय आता याच्यात बोलणं योग्य नाही.
अ, बच्चू कडूंनी बाहेर पडावं असं राजू शेट्टींनी आवाहन केलंय, काय सांगाल?
बच्चू कडू कधीही राजू शेट्टी साहेबांचं म्हणणं ऐकणार नाही. बच्चू कडू समजदार नेते आहे. बच्चू कडू महायुतीचा एक घटक पक्ष आहे. बच्चू कडू आमचे पारिवारिक मित्र आहे, त्यामुळं ते कोणाच्या म्हणण्यावर बाहेर जातील असं नाही आहे.
टोलवाडी विरोधात आज मुख्यमंत्र्यांना राज ठाकरे भेटणार आहेत. का टोलवाडीचा वारंवार हा प्रश्न जो आहे तो समोर येतोय?
तर मुख्यमंत्री म्हणून त्यांना कोणी भेटू शकतं, त्यामुळं त्यामुळं राज ठाकरे साहेब भेटले तर काय झालं?
सर, जुन्नर जुन्नरमध्ये ड्रग्सच्या कारवाया झाल्या. नाशिक नंतर ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने ड्रग्ज सापडलं जातंय, हे रॅकेट ओपन होत आहे, तर गृह मंत्रालयाच्या ह्या जबाबदाऱ्या नाहीत का?
अभिनंदन करायला पाहिजे सरकार सरकारचं. एका दिवसात ड्रग कारवाई सुरू झाला नाही आहे, एका दिवसात ड्रग नाही आली आहे. ड्रग्ज जे आलं आहे महाराष्ट्रामध्ये ते एका दिवसात येत नाही आहे. उलट अभिनंदन केलं पाहिजे देवेंद्र फडणवीसजीचं आणि गृह खात्याचं आणि एकनाथ शिंदेजींचं, मुख्यमंत्र्याचं. इतक्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर छापेमारी चालू आहे. नाही ड्रग्स आजच्याच आलं का देवेंद्रजी गृहमंत्री झाल्यावर? हे आजच्याच आलं का एकनाथजी आल्यावर? खरं तर हा जो सापळा आहे तो पकडणे याला खरं यश आहे. अनेक वर्षापासून हे चालू आहे आणि त्यामुळं सरकार योग्य कारवाई करताय. मला तर अभिमान आहे देवेंद्रजीवर की मागचे पाच वर्ष गृहमंत्री म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी गुन्ह्याला छडा गुन्ह्याला पकडणे, गुन्ह्याला तळास लावणे, कोर्टामध्ये गुन्हा टिकणे या पद्धतीने गो देवेंद्रजींनी काम केलं. आत्ताही मोठ्या प्रमाणावर जे पोलीस पकडताय, देवेंद्रजीचे स्पष्ट डायरेक्शन आहे, अवैध व्यवसायाला या महाराष्ट्रात थारा नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर कारवाई होत आहे, मोठ्या प्रमाणावर पोलिसांचे अधिकारी काम करताय. मी देवेंद्रजीचं अभिनंदन करतो.